Lok Sabha निवडणुकीमध्ये महायुतीला महाविकास आघाडीकडून दणका बसला. महाविकास आघाडीनं अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकत महायुतीला धोबी पछाड दिला. मात्र आता त्यानंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीनं आपली एकजूट दाखवताना नऊ पैकी नऊ जागांवर विजय मिळवला. शेकापचे जयंत पाटील यांना शरदचंद्र पवार पक्षानं पाठिंबा दिला होता. मात्र त्यांना पहिल्या पसंतीची बारा मतं मिळाली, त्यामुळे त्यांना पराभव पत्करावा लागला. दुसरीकडे काँग्रेसची सुद्धा आठ मतं फुटल्यानं मोठा झटका बसला. त्यामुळे आता सर्वांच्याच नजरा विधान परिषद निवडणुकीकडे लागल्यात. दरम्यान दैनिक सकाळकडून आगामी निवडणुकीचं चित्र कसं असेल याबाबत सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणामध्ये महाविकास आघाडीला पुन्हा एकदा पसंती देण्यात आली आहे. मात्र भाजप हा सर्वात मोठा पक्ष राहण्याची चिन्ह आहेत. भाजपमधून कोणता चेहरा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला आवडेल या संदर्भात सुद्धा सर्वेक्षण करण्यात आलंय. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अठरा पूर्णांक ऐंशी टक्के मतं मिळाली आहेत. भाजपमधून इतर कोण या प्रश्नावर अंदाज घेतला असता तब्बल सत्तेचाळीस पूर्णांक चोवीस टक्के लोकांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना पसंती दिली आहे. त्यामुळे सकाळच्या सर्वेत नितीन गडकरी यांची लोकप्रियता राज्यात सर्वाधिक असल्याचं स्पष्ट होतंय. इतरमध्ये तेरा पूर्णांक चोवीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. विनोद तावडे यांना सहा पूर्णांक एकोणतीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे, तर पंकजा मुंडे यांना पाच पूर्णांक सहा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.